प्ला, सहा सुटला या मैदानातला आणि सहा मध्ये दोघात लढत चालू आहे अतिशय सुंदर अशी लढत शेवटच्या क्षणापर्यंत लढत झाली लढत झाली काटाक किरस आड्याला होता बका सर्जा आणि होता, आडे आडे होता बबलू आणि पलीकड होता हुरली ची रन मशीन सणी दोघात लड़त झाले निकाल गेला कॅमेऱ्याकडे कोणी निकाल घेतला कुठल्या बैलाने निकाल घेतला कुठल्या ड्रायव्हरना न चालकपणा केला कारण हे बैलगाडीचा क्षेत्र आणि या शर्यत क्षेत्रात आणि जीत असते नि क्रमांक सहा चा धावलेली गाडी रेवान सिद्धनाथ शेळकबाव हिंद केसरी अच्युत ड्रायव्हर रे या गाडीचा एक नंबरला जोबेल गाडी मालकाचं त्या बाकी बसलेला सनी ड्रायव्हर उरळीकरांच हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन सुंदर असे गाडी पाले उजुला पाला